नवापूर प्रभाग 4 मधून व्होरा परिवारातून महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात, नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. नवापूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये गेल्या 4 वर्षापासून सैफ व्होरा यांनी एक आदर्श नागरिक म्हणून लोकसेवेचा वस्तुपाठ घालून दिलाय. कोणतेही लोकप्रतिनिधी पद नसतानाही एक संवेदनशील नागरिक म्हणून त्यांनी वार्डातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन मोठे कार्य उभे केले आहे. सैफ व्होरा यांनी प्रभागातील नागरिकांच्या सोयीसाठी अनेक महत्त्वाची विकास कामे केली आहेत. विशेष म्हणजे यातील अनेक कामे त्यांनी नगर परिषद निधीवर अवलंबून न राहता स्वतःच्या खर्चाने पूर्ण करून एक वेगळी माणुसकी आणि लोकसेवेची भावना दर्शविली आहे. अनेक गरजू लोकांसाठी त्यांनी जातीचे दाखले, रेशन कार्ड, उत्पन्न दाखले यासारखी शासकीय आणि अत्यावश्यक कागदपत्रे मिळवून देण्यासाठी सातत्याने मदत केली आहे. सामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी त्यांनी नागरिकांची घरपट्टी आणि नळपट्टी यासारखी देयके नगरपरिषद कार्यालयात स्वतःहून भरून माणुसकीचे दर्शन घडविले आहे. अनेक विधवा महिलांना त्यांनी शासनाच्या विधवा पेन्शन योजनेचा लाभ मिळवून दिलाय. गरजू आणि गरीब रुग्णांना दवाखान्यात उपचारासाठी त्यांनी आर्थिक मदत मिळवून दिली. अशा प्रकारचे अनेक सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम त्यांनी कोणतेही पद नसताना सातत्याने राबविले. या सर्व कामातून एक गोष्ट स्पष्ट होते की सैफ व्होरा हे कायमच लोकांसाठी धावून जाणारे आणि त्यांच्या समस्यांना प्राधान्य देणारे निष्काम सेवक आहेत. त्यांची ही कार्यशैली इतर सामाजिक कार्यकर्त्यांसाठी एक अनुकरणीय उदाहरण आहे. या दमदार सामाजिक आणि विकास कामांच्या पार्श्वभूमीवर आता नवापूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 मधून सैफ व्होरा यांच्या परिवारातील महिला उमेदवार निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळताच प्रभागातील नागरिकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. कोणतेही पद नसताना गेली 4 वर्ष सातत्याने जनसेवा करणाऱ्या परिवाराला आता प्रत्यक्ष लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. त्यांच्या उमेदवारीमुळे विरोधकांना मोठा धक्का बसला असून विजय होणारच व्होरा परिवार असा आत्मविश्वास नागरिकांमध्ये दिसून येत आहे. व्होरा परिवाराच्या जनसंपर्कामुळे आणि विकास कामांच्या आधारावर हा प्रभाग विक्रमी मताने जिंकणार असा विश्वास व्यक्त होत आहे.